हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. आज पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन अनुभव मी घेऊन आली आहे. तर अनुभव पूर्ण ऐका आणि श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव ह्या एका ताईचा आहे, ज्या नवीन स्वामी सेवेकरी होत्या. तर त्यांच्याच मुखातून ऐकूया त्यांचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी स्वामी सेवेमध्ये खूप भाग्याने आली. माझ्या ज्या चुलत सासू होत्या त्यांनी मला स्वामी सेवेमध्ये आणले. मी आधी स्वामी सेवा नाही करायची, पण घरामध्ये खूप अडचणी होत्या आणि खूप त्रास होते, म्हणून मी स्वामी सेवेमध्ये आली. आणि घडले असे की स्वामी सेवा मला काही माहिती नव्हती, पण माझ्या चुलत सासू ज्या होत्या त्या मला सांगत होत्या की अकरा माळी आणि तीन अध्याय हे नित्यसेवा तू करत जा. स्वामींचा फोटो आणला आणि ती सेवा मी करायला सुरुवात केली. आणि आमच्या इथे केंद्र नव्हतं, ज्या काही सेवा करायच्या त्या आम्ही घरीच करत होतो. जेव्हा सप्ताह आला तेव्हा मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. माझ्या ज्या चुलत सासू होत्या त्यांनी मला सर्व व्यवस्थित सांगितलं कशा प्रकारे काय करायचं आहे म्हणून. त्यानंतर मी पूजा सुरू केली पारायणाची. माझं पारायण कार्ड चालू होतं आणि मला ह्या ताईंनी सांगितलं होतं, माझ्या सासूंनी, ज्या माझ्या चुलत सासू होत्या त्यांनी मला सांगितलं होतं की स्वामी समर्थ महाराज दत्तरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्याला ह्या गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस दर्शन देतात. तर मलाही खूप आनंद होता. मलाही असं रोज वाटायचं की खरंच स्वामी येतील का? माझ्या मनात हेच विचार चालत असायचे. माझं गुरुचरित्र पारायण वाचन झालं. उद्यापनाचा दिवस होता. उद्यापनाच्या दिवशी मी नैवेद्य वगैरे बनवला, पण नैवेद्य द्यायचा माझा बाकी होता. तेवढ्याच वेळात माझ्या घराच्या बाहेर एक वृद्ध आजोबा आले. ते काठी घेऊन आले होते आणि काठी टेकत टेकत ते घरी आले माझ्या. त्यांना काहीतरी पाहिजे होतं. ते म्हणाले मला काहीतरी तू दे, दक्षिणा वगैरे किंवा दान दे म्हणून बोलले ते. त्यानंतर घडलं असं की मला माझे मिस्टर म्हणाले की तू त्यांना जेवणाचं विचार आधी, मग त्यांना काहीतरी दे. मग मी त्यांना जेवणाचं विचारलं तर ते हो बोलले. मी फटाफट स्वामींना नैवेद्य दिला, आरती वगैरे केली. त्यानंतर ते नैवेद्य जे होतं त्याची भाजी सर्व भाज्यांमध्ये मिक्स केली आणि त्या आजोबांना मी भाजीपोळीचं जेवण दिलं. ते आजोबा मला म्हणाले, अर्धी पोळी कुत्र्याला टाक, थोडी पोळी कावड्याला टाक आणि बाकीची अर्धी पोळी जी होती ते त्या आजोबांनी घेतली खायला. मी पण बाहेर बसले होते आणि मी कपडे धुवत होती. कपडे धुता धुता मी त्या आजोबासोबत बोलत होते.
माझ्या डोक्यात काहीच विचार नाही. मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही कुठून आले आहात? तर ते बाबा म्हणाले, जवळच गाव आहे तिथून आलोय. आम्ही तीन भाऊ आहोत. माझे दोघे भाऊ कामानिमित्त बाहेर गेले आहे आणि मी आईजवळ राहतो. माझा मामा खूप दुष्ट आहे आणि त्याला तर मी काठीने मारेल आणि ही माझी काठी आहे ना, त्यांनी मला त्यांची काठी दाखवली, ही बघ, ही माझ्या काठीला डोळे आहे. जे कोणी त्रास देते त्यांना ह्या काठीने मी मारतो. माझ्या काठीची नजर ही सर्वीकडे असते. ते बाबा बोलत होते पण मी काही लक्ष देत नव्हती. मी कर्दळी वनामध्ये खूप सारे केळं खाल्ले आहे, आमच्या शेतामध्ये केळी आहे, असं सर्व ते बाबा बोलत होते, पण मी काही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. बाबांनी जेवण केलं, मग बाबा निघून गेले. नंतर झालं असं की मी माझ्या ज्या चुलत सासू आहे त्यांच्यासोबत शेतामध्ये गेली आणि त्यांना मी सांगितलं, असंच गप्पा मारता मारता ह्या विषय निघाला. तेव्हा त्या माझ्या चुलत सासू मला म्हणाल्या, अरे तुझ्या इथे स्वामी साक्षात आले होते, तू कसं ओळखलं नाही त्यांना? कारण ते बोलले ना की आम्ही तिघं भाऊ, तिघं भाऊ म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश, आणि दोघं जे काही कामानिमित्ताने बाहेर चालले गेले, तर ब्रह्मा आणि महेश हे चालले गेले होते आणि विष्णू रूपामध्ये दत्तप्रभू रूपामध्ये ते एक जे होते अवतार ते त्यांच्या आईजवळ थांबले होते आणि त्यांचे मामा त्यांना त्रास देतात, त्यांच्या आईला त्रास देतात, म्हणजे विष्णू रूपामध्ये कृष्ण रूपामध्ये, म्हणजे कृष्ण रूपामध्ये कंस मामानी त्याच्या आईला त्रास दिलाय. तुला किती संकेत दिले स्वामींनी, तरी देखील तू ओळखलं नाही. मला खूप रडायला आलं, मी खूप रडले. मला असं वाटलं की मी का ओळखलं नाही, स्वामी माझ्या घरी आले होते तरी देखील मी काही लक्ष दिलं नाही. त्यानंतर ते दिवस असेच निघून गेले. थोडासा पश्चाताप झाला. मी माझ्या मिस्टरांना देखील सांगितले, तरी मला असं होत होतं की स्वामी मला का तुम्ही बुद्धी दिली नाही, जर मला माहिती असतं तर मी तुमचे तुमचा नमस्कार केला असता, तुमचे दर्शन घेतले असते. त्यानंतर बरेचसे दिवस गेले. मी परत पुन्हा गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार होती. तर त्या दिवशी रात्री मी गुरुचरित्राचा ग्रंथ बाहेर काढून ठेवला पाटावरती, उद्या मला पारायण करायचं आहे म्हणून. आणि माझे मिस्टर हे फळाचा धंदा करतात, तर ते रात्रीच मार्केटला गेले होते. त्यानंतर आम्ही झोपलो, पण झोप येत नव्हती. एकदम दरवाजा खोलण्याचा आवाज आला, कोणीतरी जोरात दरवाजा लोटला आणि मी दरवाजा बंद करत होती तरी तो दरवाजा बंद होत नव्हता. मला थोडं लक्षात आलं की आमच्या इथे चोर आले आहे. मी माझ्या शेजारी जे माझे चुलत सासरे राहतात त्यांना फोन केला आणि त्यांना आवाज दिला की आमच्या घरामध्ये चोर आले आहे, तुम्ही लवकर या. आणि तो चोर माझ्या बेडरूममध्ये जिथे माझा लहान मुलगा झोपला होता तिथे गेला. माझ्या मुलाला जाग आली. तो माझ्या मुलाला इशारा देखील करत होता, डोळे ताणत होता, चाकू दाखवत होता आणि आवाज नको करू असं बोलत होता इशारा करून. आणि माझे चुलत सासरे जेव्हा घरात आले तेव्हा त्यांनी जोरात आवाज दिला, कोण आहे घरामध्ये, कोण आहे घरामध्ये. तेव्हा तो चोर आमच्या घराची जे बेडरूम आहे त्याची जी खिडकी होती ना त्याच्यामधून कुदून त्या खिडकीमधून उडी मारून तो निघून गेला. त्यानंतर झाले असे, माझं म्हणजे डोक्यामध्ये ह्या एक विचार आला की दरवाजा खुल्ला होता, तो आरामात घरात येऊन कोणालाही मारू शकत होता आणि तो लूटमार करून जाऊ शकत होता. पण हे कसं शक्य झालं? त्यानंतर मी माझ्या मिस्टरांना फोन केला की आपल्या इथे चोर आले होते आणि असा असा प्रकार घडला. तर तेव्हा माझे मिस्टर मला म्हणाले की मला थोडा टाईम पहिलेच त्यांचा एक चुलत भाऊ आहे, त्यांचं नाव सांगितलं, त्याचा मला फोन आला होता आणि त्याला म-, त्यांनी मला सांगितले की तुमच्या इथे चोर येणार आहे तर लक्ष ठेवा. तर मला मस्करी वाटली त्याची, मी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि हे खरंच असं घडलं. मला आश्चर्य होतं, त्याला कसं माहिती की चोर येतील म्हणून. तर मी तेव्हा जे माझे दीर होते, चुलत दीर, त्यांना विचारलं, ज्यांचं नाव सांगितलं होतं त्यांना, की तुम्ही यांना फोन केला होता का? तर ते बोलले नाही, मी काही फोन केला नाही म्हणे, तुम्ही कसं काय म्हणताय म्हणे असं की मी फोन केला म्हणून. तर तेव्हा माझ्या लक्षात आले की ह्या फोन माझ्या दिराच्या रूपात साक्षात स्वामी आईंनी केला. आणि त्या दिवशी गावामध्ये सर्वीकडे चोरी झाली, बरेचसे घर फुटले, बऱ्याचशा घरामध्ये चोरी झाली. पण स्वामी कृपेने माझ्या घरामध्ये चोर आला, पण आम्हाला कोणालाच काहीच त्रास झाला नाही. माझा जो लहान मुलगा होता त्याला तो दिसलासुद्धा आणि तो आता इतका घाबरतो की तो त्या रूममध्ये सुद्धा जात नाही, पण त्याला देखील काही झाले नाही आणि आमच्या घरामधून एकही रुपया इकडचा तिकडे झाला नाही. म्हणजे हे स्वामी कृपा, हे गुरुचरित्र पारायणाची शक्ती खूप म्हणजे खूप मला आश्चर्य वाटला की स्वामी तुम्ही क्षणोक्षणी आमची रक्षा करताय, तुम्ही आम्हाला किती जवळ ठेवताय आणि तुम्ही किती लक्ष देताय आमच्यावरती. तर मला खरंच असं वाटलं ना, मी तेव्हा त्या काकूंना बोलली की काकू खरंच आज तुमच्या कारण मी स्वामी सेवेत आली, पण खरंच मला माझ्या हक्काचे आई बाबा जसे असताना तसे माझे स्वामी मला हक्काचे मिळाले. आणि मी स्वामींना हेच सांगते की स्वामी ज्या ज्या व्यक्तीला त्रास दुःख आहे त्यांच्यासोबत तुम्ही राहा. आणि हा माझा सुंदर असा अनुभव. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. स्वामी त्यांच्या घरी आले, स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला, त्यानंतर त्यांच्यावरती जे संकट आलं होतं त्याची देखील चाहूल स्वामींनी त्यांना आधीच करून दिली होती. पण आपण कधी कधी दुर्लक्ष करतो. पण हे एक आहे, आपल्या भाग्यात असलं किंवा स्वामींना प्रत्यक्ष रूपामध्ये आपल्याला दर्शन द्यायचं असलं आणि ते आपल्याला कळलंच पाहिजे, हे मात्र एक खूप मोठं स्वप्न आहे. कारण स्वामीच्या मनात असलं तरच आपल्याला काहीही कळतं. बाकी स्वामी आपल्याजवळ येऊन आपल्याजवळ बसून आपल्यासोबत खाऊन निघून जातील तरी पण आपल्याला समजत नाही. आणि एक आहे, स्वामी आपल्या जवळच असतात, फक्त एवढंच आहे की ते आपल्याला दिसत नाही. तर असा अनुभव खूप छान होता खरंच. एकदम म्हणजे स्वामी साक्षात कलयुगमध्ये आहे आणि भक्तांच्या संकटात स्वामी धावून येतात. याला ह्या साक्षात्कार आणि ह्या अनुभव साक्षी आहे की स्वामी खरंच येतात. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक तर बनता आहे. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी आपल्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.